नमस्कार सोलापूर. महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महापालिकेच्या विविध विभागाची भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी महापालिकेतील मालमत्ता कर विभाग, संगणक, पाणी पुरवठा, ड्रेनेज, आरोग्य, नगर रचना, बांधकाम, नगर अभियंता, मंडई, मुख्य लेखापाल, मुख्य लेखा परीक्षक, अभिलेखापाल, सामान्य प्रशासन, अन्न परवाना, UCD अंतर्गत लेखापरीक्षक विभाग सह स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कमांड अँड कंट्रोल सेंटर उभारणी या ठिकाणी पाहणी केली. यामध्ये शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी व सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करणेकामी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या नियंत्रण कक्ष, घंटागाडी रूट मॅप, शहरातील CCTV सुरक्षा यंत्रणा, पाणी पुरवठा वितरण, LED दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणी पुरवठा वितरण प्रणाली व स्क्वॉड प्रणाली, ड्रेनेज, अग्निशमन, आपत्ती व्यवस्थापन आदी विभागासंदर्भात माहिती घेतली. या पाहणीवेळी स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोपीचंद कदम, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळे, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, उपसंचालक नगर रचना मनीष बिष्णुरकर, सार्वजनिक आरोग्य कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, विद्युत कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी, संगणक विभाग प्रमुख स्नेहल चपळगावकर, प्रकाश दिवानजी, रामचंद्र पेंटर, तपन डंके, कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे आदी उपस्थित होते. यावेळी समपा आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी कर्मचाऱ्यांना आपले कार्यालयात स्वच्छता ठेवावे, तसेच कागदपत्राचे वर्गीकरण, दस्तावेज सुव्यवस्थित ठेवणे, नागरिकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेऊन तत्काळ कामाचा निपटारा करून देणे, तसेच विभागाने आपल्याकडे दिलेल्या कामकाज वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी केल्या.